तिसऱ्या टप्प्याचं जे मतदान होतं, जे जे देश स्तरावर सगळीकडे लागू त्या ठिकाणी करण्यात आलं होतं, त्या आपल्या देशातील तिसऱ्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराचा आत्ता पाच वाजता सांगता समारंभ झाला. खरं तर लोकशाही मजबूत राहिली पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, लोकशाही चांगल्या पद्धतीनं नांदली पाहिजे. पण हे सगळं होत असताना लोकशाही ही आता तुमच्या हातामध्ये आहे. प्रचार करणाऱ्यांचं काम संपलं, निवडणूक लढवणाऱ्यांचं जी आता महत्वाच्या दोन रात्री आहेत, आजची रात्र आणि उद्याची रात्र, परवा तर मतदान आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जो काही राजकीय गोंधळ महत्वाचा होणार आहे, आजपर्यंत प्रचाराच्या फैरी प्रचंड झाडल्या गेल्या. बारामती लोकसभा किंवा पुणे लोकसभा, तिकडे Shirur Lok Sabha, Maval Lok Sabha, high voltage political drama त्या ठिकाणी महाराष्ट्रात तुम्ही पाहिलाच आहे. इतर ठिकाणी सुद्धा सातारा असेल, कोल्हापूर असेल, लोकांनी ठरवलंय, लोक ज्यांच्या पाठीमागे राहायचंय आणि जे सध्या सत्ताधारी नाहीत त्यांच्याच बाजूनं असतील अशी शंका नाकारता येणार नाही. कारण प्रत्येक माणसाने आता बदला घ्यायचं ठरवलंय. महागाई असेल, बेरोजगारी असेल, घाणेरडं राजकारण असेल, सुडाचं राजकारण असेल, छळवादाचं राजकारण असेल, सगळं राजकारण लोक आता डोळ्यांनी पाहतायत. लोक कदाचित बोलत नाहीत, लोक बोलू शकत नाहीत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांवर सुद्धा जर संशय व्यक्त केला जात असेल तर या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे हे वेगळ्या पद्धतीनं सांगण्याची गरज नाही. आणि आता हीच सगळी महत्वाची गोष्ट महाराष्ट्रात तुम्हाला अनुभवायची आहे. निवडणुका आता खऱ्या तर इथून पुढच्या याच्यामध्ये रंगात याच्यासाठी आल्या कारण प्रचार थंडवला. आता लोकांच्या मनात काय आहे हे दोन दिवसात कळेल. सात तारखेला परवाच्या दिवशी मंगळवारी तुमचा मेंदू सोबत घेऊन जाऊन तुम्हाला आता विचार करून मतदान करायचंय आणि ते मतदा मतदान लोकशाहीच्या हिताचं असेल, ते या देशाच्या हिताचं असेल, ते तुमच्या माझ्या हिताचं असेल. आता याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येकाच्या मनामध्ये जे काही कुतूहल निर्माण झालंय, जी काही आस्था निर्माण आहे, जे काही मनातली खदखद आहे, ही फक्त आणि फक्त मतदानातून तुम्हाला व्यक्त करायची आहे.
चला, आपले सगळे नेते, आपले सगळे उमेदवार वेगळ्या वेगळ्या पक्षातले आता कमीत कमी मतदान होईपर्यंत आज त्यांनी त्यांचा राग सोडला पाहिजे. एका बाजूला दादा मिशी काढण्याची भूमिका घेतात, ताई म्हणतात मी लोकांचे, तिकडं कोल्हे लोकांमध्ये असतात, आढळराव पाटील हतबल आहेत, पुण्यात धंगेकर फॉर्ममध्ये आहेत, तर मावळ हा मशालीची क्रांती करण्यासाठी उत्सुक आहे. हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतंय, हे सगळं महाराष्ट्रासाठी घडतंय, हे सगळं महाराष्ट्रातल्या प्रचार यंत्रणेच्या निमित्तानं लक्षात आलं. पण तुमच्या माझ्या मतदार म्हणून सर्वसामान्य माणसं जे तुम्ही आम्ही आहोत, आपलं काय मत आहे? तर आपलं हे पवित्र लोकशाहीला जिवंत ठेवणारं मत आहे. आज याच गोष्टीकडे विचार करणं गरजेचं आहे. प्रचाराच्या तोफा थंडावल्या, प्रचार संपला, प्रचार आता चौथ्या टप्प्याकडे सुरू होईल. जिल्हे बदलले जातील, उमेदवार बदलले जातील आणि ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने मतदान आहे, मोदी साहेबांना किंवा प्रधानमंत्र्यांना, सत्ताधाऱ्यांना खास करून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे. जरी षडयंत्र त्या पद्धतीनं असलं तरी लोकांच्या मनात सत्ताधाऱ्यांप्रती थोडीही असतानाही हे वेगळं सांगायची गरज नाही. लोक हे जाणून आहेत, लोकांना हे सगळं परफेक्टली माहिती आहे आणि आता तेच साध्य करायचंय. म्हणून मी सुरुवातीला जे म्हटलं की लोकांनी जे फिक्स केलंय, लोकांनी जे ठरवलंय, लोकांच्या ज्या मनात आहे, फक्त Santosh Shinde बोलतोय आणि Santosh Shinde भूमिका मांडतोय, Santosh Shinde बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतोय, मी लोकांच्या मनातलं बोलतोय. बरेच लोक मला भेटल्यानंतर म्हणतात की तुमची ही भूमिकाला आवडली, ही भूमिका तुमची महत्वाची होती, तुम्ही ह्या मुद्द्यावर ज्या पद्धतीनं मांडलंय. पण काही जण असे पण म्हणतात की या या मुद्द्यावर तुम्ही बोललं पाहिजे. सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, सध्या आपण निवडणुकांवर बोलू आणि तसंही आपल्याला कुणाला काही सांगण्याची गरज नाही की तुम्ही कुणाला मतदान करावं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. पण तुम्ही जो काही त्रास सहन केला असेल, जो तुम्हाला त्रास झालेला असेल, तो मात्र त्रास आठवल्या नंतरच मतदान करा. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर तेही आठवा, चांगलं वाईट तुम्हाला आठवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्हाला जर आमची परिस्थिती नाही समजली तर महाराष्ट्राच्या मातीला सुद्धा तो गंध उरणार नाही. ती आत्ताची राजकीय परिस्थिती. अरे शरद पवारांना बोलावं लागतं, मोदी साहेबांना बोलावं लागतं, राहुल गांधी किंवा सोनिया गांधीला सभेला यावं लागतं, प्रियंका गांधी बोलतात, इकडं प्रकाश आंबेडकर फिरतात, तिकडं उद्धव ठाकरे ताकदीनं सगळ्या सभा म्हणजे गाजवण्याचा प्रयत्न करतात.